हॅलो.
हा.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, एक विषय होता.
हं, हं,
आत्महत्या करत आहे एक विद्यार्थी.
हं,
मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण ही योजना आणली होती एकनाथ शिंदे साहेबांनी.
हं, हं.
त्यावेळेस घोषणा केली होती की आम्ही 6 महिन्याचं प्रशिक्षण देऊ आणि त्याच आस्थापनेत आम्ही कायमस्वरूपी रोजगार देऊ.
हं, हं, हं,
पण अद्याप हे पूर्ण झालं नाही, परंतु त्याच्यावरती आंदोलन झाली. 5 महिन्याचं पुन्हा वाढवून दिलं आणि 11 महिन्याचं प्रशिक्षण दिलं गेलं ह्या पोरांना 1,34,000.
हं, हं,
तर विविध ठिकाणच्या आस्थापनेत यांनी 11 महिन्याचं प्रशिक्षण पूर्ण केले.
हं, हं,
प्रशिक्षण पूर्ण होऊन सुद्धा परत हे बेरोजगार झालेत. तर
हं,
यांना आहे त्याच आस्थापनेमध्ये कंट्रॅक्ट पद्धतीने पदनियुक्ती करून देण्याबाबत एक मागणी करत आहे मी स्वतः पत्रकार असल्यामुळे.
हं. बर बर बर. हं. कोण बोलायले?
कुलकर्णी सिद्धेश्वर, पत्रकार, लातूरवरनं साहेब.
बर बर. हं, हं.
हा सोयराच आहे तुमचा.
ठीक आहे, ठीक आहे. हं.
हा, तुम्हाला बोललो होतो ह्याविषयी.
हो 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 हो.
थोडस CM साहेबांकडे हा विषय थोडस गेलं तर बरं राहील.
बर.
आणि माझ्याकडे तो विद्यार्थी आला होता, त्याला 6 लाख रुपये देणं झाले. आत्महत्या करतो असं बोलला होता.
मला तुम्ही त्याचा मॅसेज करा, मी पाठवून देतो सरकारला.
चालेल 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 चालेल.
Yes yes yes.
ठीक आहे, धन्यवाद.